आजच्या धकाधकीच्या आणि प्रदूषणग्रस्त जगात रुग्णालय हे केवळ उपचाराचं ठिकाण नसून मानसिक आधार देणारं स्थान देखील आहे. एखाद्या रुग्णासाठी आजाराशी लढताना डॉक्टरांची औषधं जितकी आवश्यक असतात, तितकीच त्याच्या मनाला आणि आत्म्याला शांत करणारी हिरवाईसुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. आणि याच जाणीवेतून ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये एक वेगळा मानसिक थकवा घालवणारा उपक्रम राबवण्यात आला आहे. सामाजिक वनीकरण विभागाच्या सहकार्याने रुग्णालयाच्या आवारामध्ये फळझाडे आणि स्थानिक वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. यामध्ये आंबा, चिक्कू, जांभूळ यांच्यासारखी फळझाडे आणि वड, पिंपळ, नीम यांच्यासारखी स्थानिक वृक्ष भविष्यामध्ये रुग्णालय परिसरात सावली, शुद्ध हवा आणि ताजेतवानेपणाचा श्वास घेऊन येतील. रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या उपक्रमात रुग्णालयातील डॉक्टर, नर्स, रुग्णसेवक तसंच उपचारासाठी आलेले काही रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी देखील उत्साहाने सहभाग घेतला आहे. रोपे लावताना सर्वांच्या चेहऱ्यावर उमटलेलं हास्य आणि डोळ्यात समाधानाची चमक होती. तर हिरवाई ही फक्त सौंदर्यासाठी नसते, तर ती मनाला शांतता देते, तसंच आरोग्य सुधारते आणि रुग्णांना बरे होण्याच्या प्रतिक्रियेला देखील गती देते. ठाणे सिव्हिल रुग्णालयाच्या या उपक्रमामुळे आजारपणाशी झुंजणाऱ्या प्रत्येकाला निसर्गाची मिठी मिळेल आणि ही झाडे मोठी होत गेली की ती फळ देत राहील, सावली देत राहील आणि पिढ्यानपिढ्या आशेचा संदेश देखील देत राहील. हाच उपक्रम केवळ वृक्षारोपण नसून निसर्ग आणि आरोग्य यांचा सुंदर संगम आहे, जिथे प्रत्येक पान रुग्णांना सांगेल, तुम्ही एकटे नाही, निसर्ग तुमच्या सोबत आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालय बरोबरच जिल्ह्यातील सर्व सरकारी रुग्णालयात अशाच पद्धतीची वृक्षारोपण करण्यात आली आहे. आतापर्यंत सुमारे एक हजार वृक्षारोपण या ठिकाणी लावण्यात आले आहे.
धुवा जो वाढतो आहे, मुंबईत पण गेल्या वर्षी आपण बरेच गेलो की पोल्युशन वाढतं आहे. त्यासाठी सोल्युशन एकच आहे की प्लांटेशन करणं, जास्तीत जास्त ग्रीनरी करणं. त्या दृष्टीने आरोग्य डिपार्टमेंट हेल्थशी निगडीत आहे. तुम्हाला माहिती आहे की जसंही पोल्युशन वाढेल किंवा बाकीच्या गोष्टी वाढतील, त्या दृष्टीने आरोग्यही धोकादायक होईल. तर त्या दृष्टीने आपण जे काही क्लिनिकल सर्व्हिसेस आम्ही देतो, ऑपरेशन असेल, ट्रीटमेंट असेल, वॅक्सिनेशन असेल, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन नावाचं आमच्याकडे कुठलाही आजार हा टाळता यायला पाहिजे ह्या दृष्टीनेच आपण प्रयत्न करतो. त्या दृष्टीने एक हेल्दी राहण्यासाठी हे खूप उपयोगाचा उपक्रम आहे. त्या दृष्टीने आपण प्लांटेशन करतो आहे. आपण जिल्ह्याभरात आरोग्य संस्थांमध्ये आणि सामाजिक वनीकरण च्या माध्यमातून आपण प्लांट अवेलेबल करून घेतले, ज्यात फुलांचे झाडं आहेत, फळांचे झाडं आहेत, वेगवेगळे सीजनल फ्रूट येणारे झाडं आहेत, हे वेगवेगळे झाडं काही सावली देणारे झाडं आहेत, असे विविध प्रकारचे झाडं आपण लावतो आहे, जेणेकरून पर्यावरण संतुलित राहील. आणि त्यासाठी एक पाऊल आरोग्य डिपार्टमेंटच्या दृष्टीने पण खूप महत्त्वाचं आहे.